नमस्कार मित्रांनो, माझं नाव वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक चॅनलवर. आणि आज आपल्या सबस्क्रायबरबरोबर त्यांचे मित्रही आलेले आहेत. तर कॅमेरे वगैरे हँडल करायची त्यांना खूप आवड होती, तर आज ते हे कॅमेरे हँडल करतायत. तर अशाच प्रकारे आज आपल्याबरोबर पुण्यातले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपला कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि गुगल फॉर्म भरला त्यांनी, इंस्टाग्रामवर डी एम केला. तर या सगळ्या गोष्टी करता करता आपला कॉन्टॅक्ट झालं आणि आज आपण त्यांच्याबरोबर आहोत. नमस्कार सर, काय आपलं नाव सर?
नमस्ते. अ, माझं नाव Akshay Shendge. मी प्रॉपर पुण्याचाच आहे आणि अ, एका नामांकित कंपनीमध्ये शेफ आहे. आणि हा किस्सा मला पर्सनली तुम्हाला सांगायचा होता, म्हणून पर्सनली डी एम केला, because मला माझी इच्छा ही आहे की हा जो माझा किस्सा झालेला आहे तो माझ्यासोबत भरपूर लोकांसोबत झालेला असेल, राईट? सो सर्वांनी यावं पुढं आणि एकमेकांना सांगावं, हे माझी इच्छा पर्सनली आहे. दॅट्स म्हणून मी स्वतः पर्सनली कॉर्डिनेट करून हे केलं.
बरोबर, जेणेकरून लोकांचे अनुभव आले की लोकांना कळतील की काय गोष्टी केल्या पाहिजे काय नाही केल्या पाहिजे.
हो हो कारण अ, याच्या मागं पण कारण आहे. दो I am म्हणजे हायली एज्यु एज्युकेटेड मुलगा, बट लंडनमध्ये माझं मास्टर झालेलं आहे आणि अ, तिथं पण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीजवरती, आपलं मराठीत बोललं तर भूत पिशाच या सगळ्या गोष्टीवरती रिसर्च होत असते. आणि लोकं म्हणतात की, because me personally comment वाचत असतो खूप लोकांच्या, की ते बोलतात की अरे हे काय पण नसतं, हे पैसे कमवण्यासाठी करतात, हे करतात, ते करतात. बट टू बी ऑनेस्ट, या जशी आपण देवांची कशी श्रद्धा ठेवतो तसं पॉझिटिव्ह एनर्जी असतात तर निगेटिव्ह एनर्जी पण असतात.
अच्छा, म्हणजे तुझं म्हणणं आहे की जिकडं पॉझिटिव्ह तिकडं निगेटिव्ह पण आहे.
हो, डेफिनेटली. कारण अ, आपले पूर्ण ग्लोबमध्ये, पूर्ण वर्ल्ड वाईड खूप पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज चालतात आणि खूप स्पेशलिस्ट पण आहेत पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशन करणारे. अ, आपल्या इंडियाचे पण आहेत भरपूर, बट ते सध्या नाही येते. I don't want to discuss the name and all stuff, but ॲब्रॉडमध्ये खूप लोक आहेत जे ह्याला खूप पॉझिटिव्हली घेतात.
तुला तिथलं कसं माहिती आहे? तू तिथं शिक
हो, लंडनमध्ये वेस्टमिन्स्टरमध्ये क्वीन्सबरी युनिव्हर्सिटी माझं शिक्षण झालेलं आहे आणि तिथं युजली पॅरानॉर्मल इन्व्हे ॲक्टिव्हिटीज याच्यावरती स्पेशल बुक्स आहेत आणि टॉपिक्स आहेत त्यांच्या लायब्ररीजमध्ये.
अच्छा,
आणि ह्या काही काही लाईक होलसम नसतात. आता आपल्या इंडियन शिक्षणामध्ये पण हेच कन्सर्न असतो की पूर्ण डीपमध्ये काही शिकवत नाही. तिथं पण जस्ट नॉर्मली मी वाचलेले आहेत काही गोष्टी.
एक नॉलेज म्हणून.
हो, एक नॉलेज म्हणून. तर अ, पुण्यातला बॅक टू the आपल्या किस्सावरती, पुण्यामध्ये मला केव्हा असं वाटलं नव्हतं का आता एवढं शिक्षण झाल्यानंतर स साहजिक आहे की या गोष्टीवरती कोण बिलीव्ह नाही ठेवणार, टू बी ऑनेस्ट. पण अ, जेव्हा माझ्यासोबत हा पर्सनल किस्सा झाला नंतर मी स्वतः आश्चर्य झालो.
काय झालं होतं एक्झॅक्टली?
सीन असा होता, याच एक पाच सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. मी राहतो लोगावमध्ये, तर लोगावरून मी जेवण करून माझ्या एका मित्राची वेडिंग होती इकडे सांगवीमध्ये, रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये.
अच्छा, म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये.
हो, पिंपरी चिंचवडमध्ये. तर झालं असं की सहसा मी कुठे लग्नामध्ये जेवण जेवण करत नाही, कारण नाही due to time concern and time bonding. तर मी घरातूनच नॉनव्हेज खाऊन गेलो. स्पेशल मला मच्छी खूप आवडते, तर मी मच्छी ख खाऊन गेलो होतो. आणि बट युजली मी असं कुठल्याही असं सुनसान रोडमधून जात नाही का, because त्याचं कारण मला माहिती आहे, ते निगेटिव्ह एनर्जी फील होतीच होती कुठे ना कुठं. म्हणजे आता येताना पण मला लिटरली आपलं जे होळकर ब्रिज आहे तिथं असं कोणतं खेचलं म्हणे वाटतं आता.
आत्ता येताना?
हां, तर माझ्या फ्रेंडला पण तेच कन्सर्न झालं की आम्ही बोलतोय, आम्ही सडनली पॉईंट स्टॉप केला, नॉर्मल बोल बोलणं होतं, कारण तिथं वाईबच अशी येत होती, एकतर आभाळ पण असं नाही का आणि सगळीकडे काळं कुठं अंधार नाही, त्यामुळं ते वाईबच तशी येत होती. तर we just stop in in between आणि थोडं पुढं ब्रिज क्रॉस केल्यानंतर आम्ही बोलणं पुन्हा चालू केलं. तर युजली मी येताना लोगाव फाय झिरो नाईनपासून येत असतो, फाय झिरो नाईन टिंगरेनगर असं करत. तर मी त्या दिवशी आलो धानेरीतून, धानेरीतून विश्रांतवाडीकडे, आणि विश्रांतवाडीहून मी म्हटलं मधून जावं, लवकर पोचावं. तर तर नाईन फोर्टी फायची वेळ होती. तर शांतीनगरला जो टँक रोड आहे आपला, तिथून खडकीला जो रोड जातो, तर मी म्हटलं खडकीतून इझी पडेल इथून मधून गेलं तर.
हां.
आता सा अराऊंड सहा वर्षापूर्वी मी त्या रोडून गेलो होतो.
अच्छा, बरं.
तर सायकलिंग माझी ॲक्टिव्हिटी जास्त चालत असते पुण्यामध्ये, तर मी फिरत असतो असं. तर अराऊंड सहा वर्षानंतर मध्ये गॅप होता, ब्रेक घेतला होता, तर सहा वर्षानंतर मी त्या रोडने जात होतो. आणि टू बी ऑनेस्ट बघावं तर रात्रीचे नाईन फोर्टी फाय नाईन थर्टीच्या इन बिटवीन टाईम होता तो. तर शांतीनगरला जाताना एक ब्रिज आहे, माझ्या पुढे एक स्विफ्टवाला होता. मी म्हणलं याच्यासोबत जावं, बट माझं नशीब खराब, ते स्विफ्टवाल्याने राईट टर्न घेतला आणि तो आतमध्ये गेला. राहिला.
किती वाजताची गोष्ट आहे आणि?
हे रात्री साडेनऊ ते दहाच्या इन बिटवीन, म्हणजे अर्धा तासातच हे सगळ्या गोष्टी झाल्या आहेत इव्हन. तर जसं मी ब्रिज क्रॉस केला, समोर काळा कुठं अंधार होता आणि थोडं ते ब्रिज मध्यपर्यंत क्रॉस केल्यानंतर मला तिथे एका एका व्यक्तीने लिफ्ट मागितली. लिफ्ट मागितली तर तो एक अराउंड फिफ्टी टू ऑर फिफ्टीच्या आसपासचा वय व्यक्ती होता, वयस्कर व्यक्ती होता. आणि त्याच्या हातामध्ये हँडबॅग होती आणि बॅगे बॅगवरती एक पाठीवरती एक बॅग होती. तर ते आता माझी सहज मी कोणाला पण बसवतो गाडीवरती, मला आवडतं लोकांची हेल्प करायला, सो त्यांना पण दिली मी सहज साहजिक लिफ्ट लिफ्ट. तर ते बसले आणि ते ज्या रोडनी मला सांगत होते त्या रोडने मी जात होतो. आणि मला सांगायला पण हे वाटलं की ते रोड पण असे सांगत होते जिथे अंधार खूप होता, जिथं स्ट्रीट लाईट नव्हत्या. आम्ही तिथून घेऊन जातो, कारण मला पण तो रोड जास्त एवढ्या वर्षांतर ना माहीत नव्हता, पूर्ण डार्क आणि अंधारात रात्रीच्या वेळेस जास्त सुधरत नसतं, साहजिकच आहे.
म्हणजे डार्क पूर्ण डार्क एरिया.
तर तिथं गेल्यानंतर जे सोबत होता तो तो मला सांगत इथून चल तिथून चल, मी जात पण होतो त्यांच्यासोबत. तर त्यांनी मला जसं रॅन्डम प्रश्न विचारत होते की तुम्ही कुठं चालले, मला इथे तिथे जायचं होतं, मला तिथे जायचं होतं. तर ठीक आहे, आम्ही जस्ट बोलत बोलत तर फ्रेंडली खूप लवकर होऊन जातो, तो बोलत बोलत गेलो. आणि ॲज अ प्रोफेशन मी शेफ आहे, तर सांगितलं की I am chef म्हणलो. तर मला अजूनही आठवतं की ते मला एका रेसिपी विचारत होते, बिर्याणीमध्ये तुम्ही कुठलं असं कंटेंट टाकता जेणेकरून जो स्ट्रीट बिर्याणी असती आणि जी आपली हॉटेलची बिर्याणी ती वेगळी असते. तुम्ही त्याला सांगत होते की आम्ही हे हे टाकत होतो, ते टाकत होतो. आमचं conversation in between fifteen minutes चाललं, अराउंड फिफ्टीन ट्वेंटी मिनिट्स चाललं कन्व्हर्सेशन. चालता चालता मला थोडंसं असं निगेटिव्ह वाईब येतच होतं because of darkness and all stuff. आणि लिटरली थोड्या ह्याच्यावरती गेल्यानंतर तो म्हणजे मला फीलच होत नव्हतं कोण बसले मागं, आपलं चालले बोलणं, कारण मला असं मागून आवाज येत होता, मी बोलत होतो. तर अराउंड ॲम्युनेशन फॅक्टरी क्रॉस केल्यानंतर आता तुम्हाला तर माहिती आहे ॲम्युनेशन फॅक्टरीच्या तर पूर्ण काळोख असतो, भले तिथे मिलिटरी तैनात असो बट लिटरली तिथं अजूनही काळोख असतो,
हो, आणि जास्त तिथं लोकही नसतात,
लोकही नसतात. आणि दुपारच्या वेळेसच तसं लोकं नसतात तिथे because of military areas concern. तर रात्रीच्या वेळेस तर तिथं कोणी नव्हतं. तर आम्ही चाललो होतो दोघं, ते माझा गाडीचा प्रकाश आणि दोघं बस. तर कसे तरी डेअर करून मला पण मनामध्ये थोडंसं कावराबावरा मी झालो होतो की बाबा काय चाललं आहे नाही, लाईक, कारण हा व्यक्ती प्रश्न विचारतोय आणि मी सांगतोय पण त्याला उत्तर. कारण ॲट अ सर्टन टाईप आपलं मन पण कुठेतरी डायव्हर्ट होऊन जातं त्या एनर्जीकडे. हे मला तर पर्सनली माहिती आहे की थोडंसं निगेटिव्ह एनर्जीकडे आपण पर्सनली जास्त डायव्हर्ट होऊन जातो, खेचलो जातो.
खेचलो जातो.
मग त्या प्रभावात आपण बोलून बोलू बोलून जातो की बाबा आपण ते जो बोलून त्याचं आपण उत्तर देत असतो. तर ह्या अशा रेसिपीच्या गोष्टी मला विचारत होता तो व्यक्ती. तर मी तो मला म्हणला की पुढं कमांड हॉस्पिटल आहे तिथं मला थांबव. तर त्याला जायचं होतं ॲक्च्युली सांगवीच्या सांगवीच्या ते ब्रिजच्या इथं, पण मी म्हणलं मी तुम्हाला पुढं सोडतो. नाही नाही तू इथं कमांड हॉस्पिटलच्या इथंच सोड, मी पुढं बघतो काय ते. तर आता आपले ॲक्टिवावरती दोन्ही आरशावरून कळतं की मागं कोण बसले. तर मी बघत होतो, मला राईट टर्न घ्यायचा होता, तर मी राईटला जाण्याचा मागं बघत होतो, मागं बघत होतो, मागं मागं कोणच नाही. सगळ्यात मोठा धक्का मला तिथे बसला की मागं कोणच नाही, कारण त्या व्यक्तीने माझ्या खांद्यावरती पण हात ठेवला होता. आणि ह्याच्यामध्ये कन्सर्न असा येतो की तुमच्या मनात गोष्टी काय चाललेल्या असतात त्यावेळेस. तर मी त्या फ्लोमध्ये होतो, तो जो मला विचारतो मी बोलत होतो, पण त्यांनी जेव्हा मला खांद्यावरती हात ठेवून बोलत होता तो मी जस्ट नॉर्मली आपला कोणी व्यक्ती आहे आपल्यासोबत, सो त्याला तिथे त्या डेस्टिनेशन सोडायचं ह्या विचारानेच आपण चाललो होतो. तर जेव्हा त्यांनी मला राईट टर्न तिथं कमांड हॉस्पिटलच्या गेटपाशी थांब म्हणला, जशी मी गाडी थांबवली मी बघतो का मागं कोणच नाही.
मग तुझ्या जो खांद्यावर हात ठेवला होता तो तुला सेन्स होत होता की?
मला सेन्स होत होता तो हात, आणि सेन्स होत होता. आणि मला मेन गोष्ट तर कसं भास होण्याचा इथं प्रकार प्रकार झाला नाही, कारण मी ज्या गोष्टी त्याला बोललेत त्या गोष्टी मला अजूनही आठवतात.
परत त्यांनी बॅक आन्सर पण दिलेत ना?
हां, त्याने बॅक आन्सर पण दिले की नाही, मी इथे ते अशी बिर्याणी खाल्ली होती तर त्यामध्ये मला हा फ्लेवर भेटत नव्हता, तो फ्लेवर भेटत नव्हता. ॲक्च्युली तो वयस्कर व्यक्ती होता, बट मला नंतर बघावं तर मला कोणच नाही. मी स्वतः शॉक झालो. आणि अराउंड साडे नऊ दहाची वेळ असल्यामुळं जास्त गर्दी पण नव्हती त्या रोडवरती. नंतर मी तो माणूस मागत न दिसल्यामुळं मी गाडी तिथे स्टॉप केली. पुढे जे लोकं चालत असतात ना डिनरनंतर, तर त्या लोकांच्या तिथे जाऊन जस्ट थांबलो मी दोन मिनिट. काही बोललो नाही, काय नाही, काय नाही, जस्ट दोन मिनिट थांबलो बस. पण तो इन्सिडेन्स आहे ना, मी केव्हा विसरणार नाही. कारण काय होतं, निगेटिव्ह एनर्जी ही तुम्हाला त्याच्या ह्याच्यात खेचत असते, ऑल the way ते तुम्हाला ट्रॅप करत असते. सपोज तुम्ही डिप्रेशनमध्ये असा और जास्त करून लोकांना कोणाला कॅच करते, जे डि गर्भवती महिला, then जे सॅडनेसमध्ये खूप जास्त, लाईक लोनलीनेस झालं, डिप्रेशनमध्ये खूप, त्या लोकांना ही निगेटिव्ह एनर्जी सगळ्यात लवकर कॅच करते ॲज पर माय स्टडी. कारण मी तिकडे तिकडे जेवढं वाचलं आहे तेवढं राहिल्या गोष्टी करणी, क्रिया, बाधा ह्या सगळ्या गोष्टी हे ह्युमन मेड आहेत. कुठल्याही गोष्टींचा निगेटिव्ह एनर्जी एनर्जीचा तुमच्यावरती प्रभाव पडणे it's like a natural गोष्टी. आणि करणी हे सगळ्या गोष्टी हे ह्युमन मेड केलेले आहेत. लाईक देवाला हे करून, नवस करून, ह्या अशा गोष्टी करवणं.
बरं, आणि अजून एक तुला विचारायचं होतं की ज्यावेळेस तो माणूस तुला दिसला किंवा त्याच्यानंतर तू थांबवली गाडी आणि तू निघून गेला, मग त्याच्यानंतर तुला कुठला परत त्रास वगैरे झाला का किंवा काय ॲबनॉर्मल ॲक्टिव्हिटी झाल्या का तुझ्या बॉडीवर?
त्रास तर नाही म्हणता येणार, बट मी जसं घरी पोहोचलो तर मला थोडंसं असं नर्वस फील होत होतं, because तो इन्सिडन्स नंतर मी लिटरली म्हणजे बोलत तर होतो मी, कारण मी लग्न पण अटेंड करून आलो होतो, पण मी कोणाला सांगू नव्हतो शकत तो,
बरोबर, लोक हसतील वगैरे किंवा
कारण लोक खूप ग्रँटेड घेतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण सायन्सच्या वर्ल्डमध्ये आजकाल राहतो, बट जिथं श्रद्धा आहे तिथं ह्या गोष्टी तर असणारच. मग आपण देवाला मानतो का मग? राईट. जर आपण भूताला मानत नाही तर आपण देवाला मानतो का मग? कारण देव हा पॉझिटिव्ह एनर्जी आहे. तर त्याच पद्धतीने निगेटिव्ह एनर्जी पण सस्टेन करते ह्या वर्ल्डमध्ये.
बरोबर.
आणि आपण बघतो की ॲब्रॉडमध्ये जास्त गोष् गोष्टी होतात, यू केमध्ये, अमेरिकामध्ये, यू एस एमध्ये, तर तिथं गोष्टी तशा चालतात, तशा गोष्टी चालतात, त्यांची क्रिया करण्याची पद्धत पण थोडीशी ऑफ ट्रॅक असते. म्हणून त्या गोष्टी म्हणतात की त्यांना मुक्ती भेटत नाही, हे भेटत नाही, काय
बरं, तर हा तुझा किस्सा होता.
हा माझा किस्सा होता.
तर मित्रांनो, असा होता अक्षयचा किस्सा. आणि ठीक आहे, हा त्याच्या बाबतीत घडला खूप भयंकर किस्सा होता आणि त्याच्यासोबत एकदाच इन्सिडेंट झाला होता, पण तो असा होता की तो कधी विसरू शकत नाही. तर याच्यातनं असं आहे की रात्रीचा प्रवास जास्त करून करू नका आणि अंधाराच्या ठिकाणी.
एकट्या एकट्यामध्ये लाईक आता मेजॉरिटी नॉनव्हेजचा खूप प्रभाव पडतो, परफ्यूमचा खूप प्रभाव पडतो. मला परफ्यूम आवडतात खूप, म्हणजे वेगवेगळ्या टाईपचे परफ्यूम माझ्याकडे असतात, मी वापरतो पण ते. आणि माझी सवय कशी आहे की मी नाही बघत आहे, की वेदर I am going. मग तो भले कुठलाही घाट असो, तर मध्ये पानशेतला पण गेलो होतो, तर तिथे पण हीच वाईब येत होती. कारण पानशेतचा असा रोड आहे, पानशेत लवासाचा जो इन बिटवीन रोड आहे ना, त्याच्यामध्ये पण अशीच सेम वाईब आहे की तिथं पण रात्रीच्या वेळेस ट्रॅव्हलिंग करताना तुम्हाला भरपूर गोष्टीचा भास होतो. भास, चकवा आणि ॲक्च्युअलमध्ये गोष्टी घडलेल्या ते वेगवेगळ्या असतात सगळ्या.
बरोबर.
भास होणं is like कोणी तर तुम्हाला मागून ड्रॅग करते, मागून खेचते. चकवा एकाच जागेवरती तुम्ही जाऊन फसताय, ते मे बी असू शकते एक ने निगेटिव्ह पार्टचा, निगेटिव्ह एनर्जीचा पार्ट.
म्हणजे तिकडे पण तुला अनुभव आला.
अनुभव आलेला, बट तो अनुभव इतका डीप नव्हता. कारण माझ्या गाडीमध्ये आत्ता पण तुम्ही चेक केलं तरी मी हनुमान मंत्र ठेवतो, कुबेर मंत्र ठेवतो, लक्ष्मी मंत्र असतातच असतात. ह्या गोष्टी माझ्या गाडीत असतातच असतात. कारण जेवढं मी देवाला बिलीव्ह करतो तेवढं मी ह्या गोष्टीवरती बिलीव्ह करतोच करतो. भले जग मला बोलू की हे तुम्ही रॉंग ट्रॅकला चालले, तुम्ही एवढं वेल एज्युकेटेड असून तुम्ही ह्या गोष्टीवरती बिलीव्ह कसं करताय. तुम्ही स्वतः सर्च करा गुगलवरती. मी हे सांगेन प्रत्येकांना की तुम्ही प्रत्येकजण थोडा ना थोडा तुमच्या फावल्या वेळामध्ये याच्यावरती थोडंसं स्टडी करा आणि जेवढं नॉलेज तुम्ही ग्रॅब करता, जेणेकरून इन फ्युचर तुम्हाला कुठल्या गोष्टीला सामोरं जावं नाही या, हां, हे तर ॲटलिस्ट तुम्हाला यायला पाहिजे.
कुठल्या वेळेस काय केलं पाहिजे ॲटलिस्ट लक्षात. बरोबर. तर मित्रांनो, असा होता अक्षयचा किस्सा आणि खूप लांबून आला आहे मित्र आपला आणि खूप वेळही झालेला आहे, त्याच्यामुळं आपण त्याचा इंटरव्ह्यू इकडं स्टॉप करूयात, कारण की त्यालाही जायचं आहे, त्याला रात्रीचे खूप अनुभव येतात. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
कर बंद.